विजय दिवस समारोहाचे विशेष आकर्षण असलेल्या शस्त्रास्त्र प्रदर्शनाचे दिमाखदार उद्घाटन. कराडला शस्त्रास्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी. विजय दिवस समारोहाचे विशेष आकर्षण असलेल्या शस्त्रास्त्र प्रदर्शनास कर्नल संभाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज दुपारी प्रारंभ करण्यात आला. शस्त्रास्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन कर्नल पाटील यांच्या उपस्थितीत झाले. सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, विजय दिवस समितीचे सचिव ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते, विजय दिवस समितीचे संचालक सलीम मुजावर, प्राध्यापक BS Khot, Ramesh Pawar, Mohanrao Dol, Jaywantrao Mohite, Shri Magare, सैन्य दलातील निवृत्त अधिकारी काटेकर आदी उपस्थित होते. शस्त्रास्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. विविध शाळांच्या विद्यार्थिनीही प्रदर्शन पाहण्यासाठी आणण्यात आले आहे. प्रदर्शनात कारगिल युद्ध गाजवलेली सैन्य दलाची बोफोर्स तोफही उपस्थितांचे आकर्षक ठरली. ती पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. सैन्य दलातील अधिकारी यांनी त्या तोफेचे प्रात्यक्षिक कर्नल पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांना दाखवले. भारतीय बनावटीची 20 किलोमीटरपर्यंत जमिनीवरून जमिनीवर मारा करणारी तोफही लक्षवेधी ठरली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
Move forward. Move backward. Hold. Ramming system, please. Close the pit block. Guns are ready to fire. Soldiers are trained with HEM 107, 42.3 kg, and maximum ammunition weight is approx 49 kg. Range is 31 kilometer in MSL, and above 4000 meter is range 43 kilometer. Sir, trajectory from 45 degree to 70 degree.
72 is the last.
Yes, sir.